सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात पट्टेरी वाघाचे दर्शन, वनविभागाने लावलेल्या कॅमेऱ्यात पट्टेरी वाघ कैद. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात पट्टेरी वाघाचे अस्तित्व झाले सिद्ध. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये पट्टेरी वाघाचे दर्शन झाले आहे. नुकतेच वनविभागास सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील जंगल भागात दिनांक 12 डिसेंबर रोजी वाघाच्या पायाचे ठसे मिळाले. सदर बाब फिरती करणाऱ्या वनरक्षक व वनमजूर यांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने सदर बाब वनक्षेत्रपाल यांना कळवली. पुढे 3 दिवस वेगवेगळ्या ठिकाणी पट्टेरी वाघाच्या पायाचे ठसे व विष्ठा सापडली. सदर जंगल परिसरातील वनविभागाने लावलेल्या कॅमेऱ्यात तपासणी केली असता दिनांक 17 रोजी पहाटे 4 वाजून 59 मिनिटांनी वाघाचा फोटो कैद झाला असल्याचे निदर्शनास आले. यावरून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात पट्टेरी वाघाचे अस्तित्व सिद्ध झाले आहे. सदरची बाब ही अत्यंत आशादायी असून सर्व व्याघ्र प्रकल्पातील अधिकारी वर्ग यांना सतर्क करण्यात आले आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.